अलिबाग बोलून कणकोलीकडे जाऊ की डायरेक्ट कणकोलीवरून अलिबाग कडे कणकोलीकडे निलेश राणे हे आमचे शिवसेनेचे आमदार आहेत मुंबई आमचे नेते आहेत आणि त्यांनी जर अशा पद्धतीचा आक्षेप घेतला असेल तर त्याची नक्की खातर जमा करावी लागेल त्याची चौकशी करावी लागेल आणि वस्तुस्थिती असेल तर संबंधित यंत्रणेनं निर्णय घेतला पाहिजे त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की याला सगळ्याला जबाबदार भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते चार दिवस इथे येऊन बसले आणि त्यांनी हे सगळं कव्हाण रचलं नाही कुभांडा शब्द नाही त्याच्यामध्ये कुमांड रचलं चार दिवस येऊन बसले त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की सन्माननीय नारायण राणेसाहेब हे भाजपाचे नेते आहेत ते केंद्रीय मंत्री होते है, ते राज्याचे मुख्यमंत्री होते आणि माननीय एकनाथ साहेबांनी आम्हाला असा आदेश दिला होता की कुठच्याही परिस्थितीमध्ये राणेसाहेबांची चर्चा करूनच सिंधुदुर्गामध्ये जी काही पक्षाची मुवमेंट असेल ती करा राणेसाहेबांचं मन दुखावेल असं काही करू नका अशा पद्धतीची भूमिकाही एकनाथ साहेबांनी घेतली मी स्वतः राणेसाहेबांना भेटलो राणेसाहेबांशी अनेक वेळा मी फोनवरनं चर्चा केली आणि राणेसाहेबांनी सांगितले की आपल्याला महायुतीच करायची आहे त्याच्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही सगळे थांबलेलो होतो ज्यावेळी फॉर्म भरायला भाजपाची सुरुवात झाली त्यावेळी देखील राणेसाहेबांनी आम्हाला सांगितलं की मी मुंबईमधनं सिंधुदुर्गामध्ये येतो आणि माझी भूमिका स्पष्ट करतो नंतर मी असे निलेशी राणे असतील दीपकबाई केसरकर असतील हे आम्ही राणेसाहेबांना भेटल्यानंतर राणेसाहेबांनी सांगितलं की अशा पद्धतीनं एखादा पक्ष जर पुढे वाटचाल करत असेल तर शेवटी शिवसेना पक्षाचं देखील सिंधुदुर्गामध्ये अस्तित्व आहे निलेशजी त्याचं नेतृत्व करतायत तुम्ही पुढे चला शेवटी राणेसाहेबांनी सांगितल्यानंतरच आम्ही सिंधुदुर्गामध्ये पुढे गेलेलो सावंतवाडी कुडाळ आणि मालवण इथं आम्ही स्वबळावर शिवसेना लढते आणि शहर विकास आघाडी याचा असा प्रचंड पद्धतीनं गैरसमज केला जातो की आम्ही युबीटी बरोबर गेलोय हे धादांत खोटं आहे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सगळ्या पक्षाच्या राजीनामे दिलेले आहे त्याच्यामध्ये भाजप आहे त्याच्यामध्ये यू बी टी आहे त्याच्यामध्ये शिवसेना आहे त्याच्यामध्ये काँग्रेस आहे त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आहेत आणि त्याच्यानंतर जो शहर विकास आघाडी म्हणून संच तयार झाला त्याच्या प्रचाराला निलेश राणे गेले होते त्याच्यामुळं कुठेही आपण गैरसमज असा करू नये यू बी टी आणि शिवसेना एकत्र आलेली आहे यू बी बरोबर एकत्र येण्याचा प्रश्नच येत नाही पण एखाद्या शहराच्या विकासासाठी ज्यावेळी पाच सात पक्ष स्वतःच्या पदाचे राजीनामे देऊन कार्यकर्ते एकत्र येतात तर तिथं काहीतरी घडतंय त्याची नोंद देखील आपण घेतली पाहिजे आमदार वैभव नाईक यांनी आमदार मंत्री असतील ती माहिती व्हावी यासाठी प्रयत्नशील होते पण जिल्ह्यातल्या बहुतांश नगरपालिकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप एकत्र आलेत शिवसेनेला कुठेही विश्वासात घेतलं नाही असं शिवसेनेच्या आमदारांचं आणि मंत्र्यांचं आज जिथं आपण पत्रकार परिषद करतोय जिथं मी प्रचाराला आलेलो आहे तिथं भाजप आणि शिवसेना युद्ध झाली कर्जत मध्ये भाजप आणि शिवसेना युती झालेली आहे पेण मध्ये भाजप आणि शिवसेना युती झाली आहे आणि कुठे कुठे झाली भाजप आणि शिवसेना युती झालेली आहे आणि कुठे पालिका स्वतंत्र लढतो त्याच्यामुळे अनेक ठिकाणी भाजप आणि शिवसेना युती झालेली आहे जिथं वैयक्तिक पातळीवर काही गोष्टी आहेत तिथं राष्ट्रवादी आमच्या बरोबर आली नाही हे निश्चित सत्य आहे परंतु जी युती झालेली आहेत किंवा जिथं स्वतंत्र आम्ही उभे आहोत तिथं आम्ही जिंकणार आहोत हे देखील सत्य आहे पण सर जे जिथे राष्ट्रवादी काँग्रेस आहे नगराध्यक्ष आहे उमेदवार तिथे बीजेपी सोबत आहे आणि बीजेपीचा जिथे नगराध्यक्ष उमेदवार से सेना सोबत आहे पण जिथे सेनेचा उमेदवार उभा आहे तिथे बीजेपी सोबत नाही माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं सा नेतृत्व हे हो संघर्षात निर्माण झालेलं नेतृत्व आहे हो तसं आम्ही देखील संघर्ष करणार आहोत जिथं जिथं आम्ही ज्यांना ज्यांना कमिटमेंट केलेली आहे तिथं तिथं आम्ही त्यांच्या सोबत आहोत जिथं आमच्यावर कोणी नाही इथे आम्ही जनतेशी कमिटेड आहोत आम्ही शंभर टक्के जिंकणार आहोत त्याच्यानंतर त्यांनी खुलासा पण केला वैभव नायकाने के जी मागणी केलेली होती ती आठ दिवसापूर्वी केलेली मागणी होती त्याच्यानंतर कालच त्यांनी या संपूर्ण बातमीचा खुलासा केलेला आहे त्याचं मत त्याच्यावर त्यांनी स्पष्ट केलेला आहे सिनारमस प्रकल्पाच्या बाबतीमध्ये शेचाळीस लाख रुपये जमिनीचं व्हॅल्युएशन झालं होतं ते माननीय महेंद्र धळवी साहेबांनी पुढाकार घेऊन आता ते शहाण्णव लाखाचं एक्विशन झालेलं आहे रेट ठरलेला आहे अनेक शेतकरी याच्यामधनं चांगल्या पद्धतीनं आर्थिक त्यांचं सक्षमता होईल काही लोक विरोधात आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करू परंतु फेज वन मध्ये टाटाने जी अक्वायर केलेली जमीन आहे त्या संदर्भात आचारसंहिता झाल्यानंतर ही बैठक घेणार महेंद्र दळवींच्या बाबतीमध्ये आपण असं म्हणतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि त्यांचे काही हवेदावे आहेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांच्याबरोबर नाही महाडमध्ये आपण असं म्हणतो की भरत शेठ आणि त्यांचे काहीतरी हेवेदावे दावे आहेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांच्याबरोबर नाही महेंद्र थोरवेंचे आणि त्यांचे काहीतरी हेवेदावे आहेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माझ्या त्यांच्याबरोबर नाही मग माझ्या बरोबर कोणाचे हवे दावे आहेत माझ्याकडे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं रत्नागिरीमध्ये स्वतंत्र उमेदवार उभे केलेले आहेत त्याच्यामुळे आम्ही तक्रार करणारे नाहीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं रत्नागिरीमध्ये जे उमेदवार उभे केलेले आहेत हे किती ताकदीचे आहेत किती कुवतीचे आहेत ते जनता ठरवणार आहेत त्याच्यामुळे आम्ही आकांदांडव करत नाही आणि महायुती टिकण्याचा प्रयत्न करतो पण माझ्याकडे देखील गुहागरमध्ये देखील अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं फॉर्म भरलेले आहेत त्याच्या मला त्याचं काही दुःख नाही उलट त्या उमेदवारांना माझ्या शुभेच्छा आहेत